शंकर म्हणजे आपला भगवंत महादेवाच्या समोर जाती कुळ गोत्राचा काही संबंध नसतो. जे कोणी देवाला मानतो ते सगळं आपलंच आहे. म्हणून त्या अनुषंगाने संपूर्ण आलूर, कारण बसवण्णा आलूर म्हणून या देगलूर बिलोली भागामध्ये खूप प्रसिद्ध गाव आहे. प्रत्येक जण फक्त आलूर म्हटले की लक्षात येणार नाही, म्हणून बसवण्णा आलूर म्हटले की सगळ्यांना लक्षात येते की हे गाव आपले आहे म्हणून. मग एवढा प्रसिद्ध गावामध्ये सर्व ह्या गावातल्या मंडळी जाती मता पंथातला विचार न करता सर्वांनी हिंदू या नात्याने एकत्रित येणं फार गरजेचं आहे. काळ फार अवघड होतं, अनेक लोकांना पाहिलं गेल्या लोकसभेमध्ये सर्वांना लक्षात आले असेल, कारण आम्ही आज अजून फार गाफील आहोत. अनेक लोकांच्या मनामध्ये असते आमचे त्याचे काही संबंध आहे, राजकारणी वेगळा आहेत, राजकारण वेगळं आहे, आमचे त्याचे काही संबंध नाही असं म्हणणारे बरेच लोक आहोत. म्हणूनच गेल्या लोकसभेचं तारीख मोठं होतं, कशाचं? लग्नाचं तारीख होतं ना. गावात किती लग्न होतं त्या तारखेला, किती एंगेजमेंट होतं गावामध्ये, खूप काय. मग सगळ्यांच्या डोक्यात काय होतं तुमचं, पहिलं लग्न लावू, मग जाता जाता वेळ असेल तर तेव्हा मतदान करू, असं वाटलं का नाही माहित तुम्हाला? लग्नाला गेलो, बघू अक्षता पडले, जेवण करू, तर जाता जाता मग लवकर गेलो गावात तर आम्ही मतदान करू. मग हे विचार करता करता झाले काय, वेळ संपून गेला, तुम्हाला वाटलं जाऊ द्या काय होणार आहे. तुमच्या मनात काय आलं, माझं एक वोट टाकले ना नाही टाकले ना काय फरक पडणार आहे, तशी भावना झाली का माहित तुम्हाला सगळ्यांना? माझं एक वोट काय फरक पडणार आहे. मग ह्याचा परिणाम काय झाला तर ह्या देशाला हिंदुत्वाच्या दिशेने घेऊन जाणारा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींसाठी थोडा अवघड झाला, काही फरक पडलेला नाही, थोडा अवघड झाला. म्हणून काय झाले आज गेल्या 10 वर्षामध्ये जगावरच लक्षात घ्या, ह्या जगामध्ये एकमेव आपला राष्ट्र आहे तो हिंदुत्व राष्ट्र आहे, हिंदूवर विचार करणारा राष्ट्र आहे. ज्वलंत उदाहरण सर्वांना माहिती आहे, बांगलादेशमध्ये हिंदूमध्ये असणारे जे काही वेगळे वेगळे जाती होते, बांगलादेशमध्ये राहणारे सर्व हिंदूवर खूप मोठा अन्याय झाला. मग त्या ठिकाणी अन्याय होत असताना सर्वांना तवा जागी आलं, कुठं तर आम्ही हिंदू एक राहायला पाहिजे. परंतु आपल्या देशावर अशी का वेळ येत नाही, तर आपले राजे हिंदुत्व विचाराचा आहे म्हणून. म्हणून आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी सरकार चांगलं नेतृत्व आपल्याला लावायचं असेल तर काय केलं पाहिजे, तर आपले पक्ष विचार मत सगळं बाजूला ठेवून शेवटी देश अबाधित असेल, तुम्ही आम्ही अबाधित राहू. देशामध्ये एखादा असा वाईट काही घडू लागलं तर उद्या ना जाती राहणार ना पंथ राहणार, आणि शेवटी आपल्याला ह्या पद्धतीनं गणेश उत्सव साजरे करणं सुद्धा मुश्किल होईल.
कारण स्थापना करूच तुम्हाला देणारा नाही. म्हणून आपल्याला काय केलं पाहिजे, वेळ काळाप्रमाणे आज समस्त हिंदू एक झाला पाहिजे. आणि येणारे दिवस लोकसभेमध्ये गडबड झाला, गाफील राहिलो, नको तसं घडून गेला, परंतु येणाऱ्या 2024 मात्र या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी वोटिंग झाला पाहिजे, अशी मतदान झाला पाहिजे, तर संपूर्ण देश म्हटला पाहिजे खरंच या महाराष्ट्रातला सर्व हिंदू एक झालेले आहेत असं आपल्या सर्वांना दिसला पाहिजे. कारण तुमची मतदान आतापर्यंत इतिहास आहे, 50% वर आपले मतदान झाले का? सर्व तरुण आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, तुमचे 50-50 वर्ष झालेत, तर मतदानाची टक्केवारी काढला, बातमी तुम्ही पाहू लागलं, किती टक्क्याच्या वर तुमचं वोटिंग झाले हो? 40%, 50% संपलं, पुढे गेले का? मग ह्याचा परिणाम काय झाला, कधी कधी ह्या हिंदूंचे मतदान कमी झाला, त्या त्या वेळामध्ये ह्या अधर्मी धर्माला न मानणारे लोक गादीवर बसले. धर्म मानणारा नाही, जातीला मानणारा नाही, आपलं आपलं वडणारे या ठिकाणी राज करायला सुरुवात केली. म्हणून आज या 2024 मध्ये मात्र संपूर्ण हिंदू अशी एक संकल्प केला पाहिजे, इलेक्शनचं तारीख डिक्लेअर झाला, मतदानाचं तारीख मात्र असं आपण ठेवला पाहिजे, त्या तारखेमध्ये कुठलाही कार्यक्रम गावात ठेवता कामा नाही. आपल्या सोयऱ्यादारे सगळ्यांना सांगितलं पाहिजे, आज मतदान होणार आहे तर आपण कुठलाही कार्यक्रम करणार नाही, गावागावातला घराघरातला संपूर्ण हिंदूंना आम्ही बाहेर आणणार आणि मतदान करून घेणार, असे संकल्प प्रत्येक गावागावामध्ये झाला पाहिजे. तरच काय होतो, तर हिंदूंची खरं ताकद दिसतो. कारण सध्या परिस्थिती फार वेगळ्या दिशेने चालू आहे. म्हणूनच माझ्याकडे अनेक लोक आले जे काही देश हित करणार आहेत, राष्ट्रीय विचार करणार आहेत, आपले देश आबाधित राहायला पाहिजे, देशातला हिंदू चांगला राहायला पाहिजे, अशी विचार करणारे चांगले लोक माझ्यापर्यंत आले, मठात आले, सांगितले आपाजी या वेळामध्ये अजिबात तुम्हाला थांबता कामा नाही, तुमच्या मुखातून तुमचे मुखांतर म्हणजे एक महाराज म्हणून एक तुमचे चेहरा आपल्याला पुढे करता आला तर नक्की आपला हिंदू समाज जागी झाल्याशिवाय राहणार. म्हणून या सर्व चांगला विचारवंताचा, राष्ट्रीय विचार करणाऱ्यांचा विचार घेतलो, गावगावपर्यंत मी येऊ लागलो. तर आज मी तुम्हाला जाहीरपणे एक गोष्ट सांगतो, तर तुमच्या मताप्रमाणे तुम्हाला वाटत असेल खरंच आपल्या ह्या भागामध्ये महाराजांनी आला पाहिजे असं तुमची भावना असेल तर नक्की मी तर तयार आहे, ते विचार पुढचं तुम्ही करावं. तुमचं सगळ्यांचे सहकार्य असेल तर नक्की येणाऱ्या दिवसामध्ये खूप काही या हिंदूंसाठी, गोरगरिबासाठी भरपूर काही काम करता येतो. म्हणूनच सर्व हिंदूंना जागी करण्याकरिता आज या ठिकाणी या पद्धतीचं अभियान सुरुवात झालेले आहे. तर बसवण्णा आलूर मधलं संपूर्ण ग्रामस्थ मंडळाने खूप आनंदानं खूप सुंदर असे नियोजन सर्व तरुण मुलांनी आज चांगले नियोजन केलेले आहे. तर ह्या महात्मा बसवेश्वर गणेश मंडळाचं समस्त पदाधिकारी आणि गावातलं सर्व सद्भक्त मंडळी, माता भगिनींना आज जाता जाता एवढंच शुभ आशीर्वाद देतो. गणेशाची कृपा, भगवंताची कृपा तुम्हा सर्वांचा मस्तकावर असू दे म्हणून या ठिकाणी शुभ आशीर्वाद देतो. आणि तुमचा शिवपाठ थोडासा थांबलेलं होतं. आता सर्व दर्शनही घेतलात तर 2 मिनिट मी गेल्यानंतर तुम्ही शिवपाठ पूर्ण करा, आरती करा, त्याला काय कमी गडबड करू नका. झाले आता सगळं असं जाऊ गेले असं म्हणू नका, तुमचं शिवपाठ पूर्ण करा असं या ठिकाणी सांगतो. परत एकदा तुम्हा सर्वांचं शुभाशीर्वाद सांगून वाणीला विराम देतो. शिवम भयात सगळेजण दोन्ही हातवारी करून मुठ्ठी बांधून मुठ्ठी बांधायचं. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 हर. चला मी होता.
संत सद्गुरु वीरभद्र.
नमस्कार.
महाराज.